सरकारनं मराठा आरक्षणाचा जीआर काढल्यानंतर छगन भुजबळ आक्रमक झालेत. सरकारने काढलेल्या जीआरच्या विरोधात भुजबळ कोर्टात जाणार आहेत. सरकारने घेतलेल्या निर्णयालाच भुजबळांनी आव्हान दिलंय. तर भुजबळ कोर्टात जाणार आहेत म्हणजे जीआर खरा असेल असं जरांगे यांनी म्हटलेलं आहे. पाहूयात.
कारण कुठल्याही जातीला उचलून दुसऱ्या जातीत टाकण्याचा अधिकार कुठल्याही सरकारला नाही.
ह्यो जर जी आर खोटा असता तर उडाला असता. याच्यावर हरकत घेणारी याचिका दाखल करणारे छगन भुजबळ मराठ्याचं वाटोळं व्हावं म्हणून. मराठ्यांनी फक्त डोकं चालायचं, आपल्या लोकाला विरोध करणारे जे दोन चार आहेत ना ते राजकीय गुलाम आहेत.
गैरसमज करून घेण्यापेक्षा मला वाटतं जे वास्तव आहे ते आपण स्वीकारलं पाहिजे.
मी भुजबळ साहेबांचं या लढाऊ वृत्तीचं मी खरं तर दाद देईन त्यांच्या याला.
मराठा समाजाच्या मागण्या मान्य झाल्यानंतर ओबीसी नेते छगन भुजबळ नाराज आहेत. छगन भुजबळांनी आज झालेल्या मंत्रिमंडळाच्या बैठकीवर देखील बहिष्कार टाकला. मराठा आरक्षणाबाबत सरकारनं काढलेल्या जीआरला कडाडून विरोध करत भुजबळ त्याविरोधात कोर्टाचं दार ठोठावणार आहेत. म्हणजेच सरकारच्या निर्णयाविरोधातच भुजबळ आता कोर्टाची पायरी चढणार आहेत. छगन भुजबळांनी घेतलेल्या विरोधाच्या भूमिकेनंतर जरांगे पाटलांकडून देखील पलटवार करण्यात आला.
ओबीसीचं नुकसान होत असेल असं आमच्या वकिलांनी पूर्णपणे आपल्याला निश्चितपणे सांगितल्यानंतर आणि हायकोर्टात जाण्याची तयारी दर्शवल्यानंतर आम्ही निश्चितपणे हायकोर्ट असेल किंवा सुप्रीम कोर्ट असेल या सर्व ठिकाणी जाण्याची आमची तयारी आहे.
ह्यो जर जी आर खोटा असता तर उडाला असता. याच्यावर हरकत घेणारी याचिका दाखल करणारे छगन भुजबळ मराठ्याचं वाटोळं व्हावं म्हणून. आणि आपले म्हणते जे आरच खोटा, आमकाच आनंदाचं काय वीरजनच काय नाही, निर्भीड राहायचं, वीरजन नाही पेरजन नाही काय नाही. अरे गेले मराठे झालं सरसकट.
सरकारनं काढलेल्या जीआरवर छगन भुजबळांनी शंका घेतलीय. तसंच भुजबळांसोबत इतरही काही नेत्यांनी जीआरवर आक्षेप घेतलाय. एका जातीला दुसऱ्या जातीत टाकण्याचा अधिकार सरकारला नसल्याचं भुजबळांनी म्हटलंय. तर भुजबळांनी शंका घेतली म्हणजे आपण आरक्षणामध्ये गेल्याचं म्हणत जरांगेंनी मराठा समाजाला आश्वस्त केलं.
आता काल जो काही जी आर काढलेला आहे त्याच्याबद्दल ओबीसीचे जे काही नेते आहेत आणि कार्यकर्ते आहेत त्यांच्या मनामध्ये फार मोठा काही शंका आहे. तर आम्ही आता विचार करतोय, कोण हरलं का, कोण जिंकलं का,
की तो छगन भुजबळ बहिष्कार बैठकीतून बाहेर बी पडला. मराठ्यांनी फक्त डोकं चालायचं, आपल्या लोकाला विरोध करणारे जे दोन चार आहेत ना, हे राजकीय गुलाम आहेत. यांचा पिढ्यांना पारचा इतिहास आहे. हे कधी शत्रूच्या टोळीत राहिलेत, लढून स्वराज्य मिळवण्याच्या टोळीत राहिलेले नाहीयेत. हे यांना कोलीच चला समजून घ्या. छगन भुजबळ जर बाहेर पडला तो मुरब्बी आणि अभ्यासून येत आहे, त्याला सगळं कळतंय. या पोराने आरक्षणात महाराष्ट्र घातला घातला.
मराठा आरक्षणासंदर्भात मंत्रिमंडळ उपसमितीनं तयार केलेल्या मसुद्यावर देखील भुजबळांकडून आक्षेप घेण्यात आला. जीआर संदर्भात हरकती मागितल्या पाहिजेत असं काही लोकांचं मत होतं. तसंच जीआर काढण्याचा अधिकार हा उपसमितीला होता का असा सवाल देखील भुजबळांनी केलाय.
सगळ्या मागण्या मान्य झालेल्या आहेत, त्या उपसमितीने मान्य केलेल्या आहेत, जे की आयोगाच्या माध्यमातून हे होणं गरजेचं होतं. तुम्ही याबद्दल काय सांगाल?
मला असं वाटतं काही लोक म्हणतात की हरकती मागवायला पाहिजे होत्या, काही लोक म्हणतात की ते यांना अधिकार आहे का. आता पाहू ना ते सगळं, आता मी आम्ही विचार करतो.
भुजबळ भुजबळ साहेब, अशा पद्धतीचा काही निर्णय होईल असं आपल्याला अपेक्षित होतं का?
धन्यवाद. अपेक्षा आम्हाला काय, कोणालाच अपेक्षा नाही.
धाडसी निर्णय केला, पण त्यातून जी मागे सरकारची भूमिका त्यांनी आजही सांगितलं पाहिजे की कुठेही ओबीसीच्या आरक्षणाला त्यामुळे धक्का लागणार नाही आणि त्यामुळे विनाकारण त्यासाठी गैरसमज करून घेण्यापेक्षा मला वाटतं जे वास्तव आहे ते आपण स्वीकारलं पाहिजे. आम्ही काही कोणाचं आरक्षण काढून घेत नाही, किंबहुना वंचित राहिलेल्या मराठा बांधवांना यातून न्याय देण्याचीच भूमिका सरकारची आहे.
भुजबळांच्या नाराजीवर Mahayuti च्या नेत्यांनी बोलणं टाळलंय. भुजबळ बैठकीला का नव्हते याबाबत माहिती नसल्याचं सामंत यांनी म्हटलंय. तर भुजबळांच्या लढाई वृत्तीची दाद दिली पाहिजे असं म्हणत लक्ष्मण हाकेंनी त्यांचं कौतुक केलंय.
मी भुजबळ साहेबांचं या लढाऊ वृत्तीचं मी खरं तर दाद देईन त्यांच्या याला. आता ओबीसी बांधवांनी आणि उर्वरित ओबीसीच्या मंत्र्यांनी थोडंसं संविधानाच्या बाजूनं, ओबीसीच्या बाजूनं जे कायद्यात आहे त्याची भूमिका घ्यायला हवी. आज आठवण येते स्वर्गीय गोपीनाथराव मुंडे साहेबांची. आज गोपीनाथराव मुंडे साहेब असते तर ओबीसीवरती ही वेळ आली नसती. माननीय छगनरावजी भुजबळ यांच्या खांद्याला खांदा लावून त्यांनी ओबीसींच्या बाबतीमध्ये जी काही अन्यायाची मालिका सुरू आहे या महाराष्ट्रामध्ये ती निश्चित झाली नसती, हे मी जबाबदारीनं तुमच्यासमोर सांगेन.
भुजबळांनी भुजबळांनी आज कॅबिनेटवरती बहिष्कार टाकला, निघून गेले ते, याच्यावरती काही चर्चा झाली
नाराज येऊन नाराज होऊन निघून गेले.
भुजबळ साहेब हे मंत्रिमंडळातील ज्येष्ठ आमचे सहकारी आहेत. ते मंत्रिमंडळ बैठकीला का नव्हते याची मला अजिबात कल्पना नाही. त्यांच्याशी चर्चा करून मी नक्की तुम्हाला सांगेन.
छगन भुजबळांनी जरांगे पाटलांच्या मागण्यांना वारंवार विरोध केलाय. ओबीसीच्या वाट्याचं इतर कोणाला देण्यात येऊ नये अशी भूमिका छगन भुजबळांनी घेतली आहे. तर दुसरीकडे मराठा आरक्षणाचा जीआर काढल्यानंतर आता भुजबळ कोर्टात जाणार आहेत आणि त्यामुळे आगामी काळात उपसमितीच्या निर्णयांवर मोठ्या हालचाली होण्याची शक्यता आहे. ब्युरो रिपोर्ट, झी चोवीस तास.